लाईव्ह का होत नाही? झालं. चल, पहिला विभाग आहे इंग्रजी. किती प्रश्न असतात इंग्रजीला? पंचवीस. वाचा बरं. Complete by arranging the name of months in alphabetical order. Names of months पाठ करायला लावले ना मी. नेम्स ऑफ मंथ्स कोण कोणते? Names of months Lavanya, Jeevika. Names of months. Months म्हणजे काय? महिने, जानेवारी, फेब्रुवारी. आणि कसे लावायचे हे? अल्फाबेटिकल ऑर्डर मध्ये. म्हणजे मग आता मला सांग कोणता आधी येईल बरं? आता याचा पहिला अक्षर कोणता आहे? एम, ओ, जे आणि जे, बरोबर. सर्वातीला एबीसीडी मध्ये कोण आधी येतो? A B C D E F G H I J K. J आला, जे आला, आणि इथं जे वाले दोन आहेत, बरोबर की नाही? मग जे नंतर काय इथं यू आणि इथं किती आहे? ए. तर मग कोण आधी येईल? म्हणजे जानेवारी महिना एक नंबरला, बरोबर. अरे सॉरी सॉरी सॉरी, इकडे त्यांनी इथं दिलेलं आहे ऑगस्ट दिलंय, डिसेंबर, नोव्हेंबर आणि मग नंतर कोण येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. सॉरी सॉरी सॉरी, त्यांनी जे दिलेले ना त्याचा नाही क्रम लावायचा. इथं त्यांनी दिलेले आहे बघा, पहिला ए वाला, नंतर मग डी वाला, नंतर एन वाला, बरोबर की नाही? पहिला अक्षर ए, डी, एन. आता एन नंतर कोणतं येईल? एन नंतर काय येतो? एन नंतर एम येतो, ओ. मग ओ कुठे? ओ. मग काय येईल इथं? ऑक्टोबर. समजलं का? हे सोडवली काय प्रश्नपत्रिका? हे बघ काय एवढा सोपा प्रश्न. Rahul wants to go for a trip. हे वाचता आलं पाहिजे तुम्हाला ENGLISH. म्हणजे काय अर्थ होतो त्याचा? Rahul wants to go for a trip म्हणजे काय? राहुल सहलीला जाण्याची, राहुलला सहलीला जाण्याची इच्छा आहे. Choose the correct alternative for seeking permission. Permission मागायची तुम्हाला तर कसं मग काय वा कसं म्हणणार तो? परमिशन मागायचं असेल कोणाकडून? त्याच्या फादर कडून. तर कसं म्हणणार तो?
I will go for a trip असं म्हणेल का तो? I will go for trip trip म्हणजे काय? म्हणजे मी सहलीला जाणार. I will go म्हणजे मी जाणार. गेलो, वेंट म्हणजे काय? गेलो. तुम्हाला मी सांगितलं होतं ना V one, V two, V three म्हणजे गेला आहे, गेला होता किंवा गेला असेल. तर मग इथं आलाय वेंट म्हणजे काय? मी गेलो ट्रिपला असं म्हणेल का तो? Can I go for a trip? हा म्हणजे काय विचार? एल आय सी मध्ये असं लिहिलं असतं योगक्षेम वहाम्यम असं, म्हणजे की ते तुम्ही शिकण्यासाठी या आणि शिकून, ठीक आहे. Use plas use paper bag and reduce, ठीक आहे. Use plas use paper bag and reduce plastic bag. समजलं की नाही? वेगवेगळे संदेश असतात. झाडे लावा झाडे जगवा हे मोठं आहे, समजलं की नाही? पाणी वाचवा जीवन वाचवा हे मोठं आहे. सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ असं असतं ना. याला काय म्हणतात? या सगळ्यांना काय म्हणतात? मोट्टो. काय म्हणतात? मोट्टो. तुम्हाला कोणकोणते फेमस मोट्टो माहिती आहे सांगा बरं. सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ, अजून सेव्ह ट्रीज.